प्लॉट घेण्यासाठी आई वडिलांकडून दहा लाख रुपये घेऊन ये म्हणत विवाहित महिलेचा छळ केल्याप्रकरणी धाराशिवच्या सात जणांविरोधात जेलरोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लग्नात दिलेले सोने विवाहित महिलेकडून काढून घेतले. त्यानंतर पुण्यात प्लॉट घेण्यासाठी आईवडिलांकडून दहा लाख रुपये आणि पाच तोळे सोनं घेऊन ये असं म्हणत विवाहित महिलेचा छळ करून तिला मारहाण करण्यात आली. या प्रकरणी धाराशिवच्या सात जणांविरोधात जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आयशा नसरुद्दीन सय्यद, वय वर्ष सत्तावीस, राहणार जीवेश्वर चौक, तेलंगी पाछापेठ, सोलापूर हिचा धाराशिवमधील नसरुद्दीन याच्याशी आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी विवाह झाला होता. विवाहानंतर काही दिवस चांगले गेले. त्यानंतर सासरच्या लोकांनी या विवाहितेस त्रास देणं सुरू केलं. पती नसरुद्दीन यानं पुण्यात प्लॉट घेण्यासाठी आईवडिलांकडून दहा लाख रुपये आणि पाच तोळे सोनं घेऊन ये असं म्हणत फिर्यादीस शिवीगाळ केली आणि मारहाणी केली. मानसिक छळ आणि जाचहाट करून लग्नात दिलेले साडेचार तोळे सोनं तिच्याकडून काढून घेऊन ते विकून टाकल्याचं या फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी पती नसरुद्दीन सय्यद, सासू रेहाना सय्यद, सासरे अब्दुल हादी सय्यद, दीर अजमुद्दीन सय्यद, नणंद शिरीन सय्यद, नणदेचा नवरा मजहर सय्यद, राहणार सर्वजण ख्वाजानगर धाराशिव यांच्या विरोधात अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विनय जाधव हे करत आहेत. फिर्यादीस सासरच्या लोकांकडून जीवितास धोका असल्याचंही या फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे.